सोलापूर माझी लाडकी बहीण योजनेत बोगस लाभार्थ्यांचे रॅकेट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यातील महिलांसाठी आर्थिक सहाय्याचा महत्त्वाचा उपक्रम आहे. मात्र या योजनेत मोठा गैरव्यवहार उघडकीस आला आहे. उत्तर प्रदेश, आसाम, पश्चिम बंगाल आणि राजस्थान येथील भामट्यांनी बनावट लॉग इन I D तयार करून तब्बल अकराशे एकाहत्तर बनावट अर्ज दाखल केले. विशेष म्हणजे लातूर आणि सांगली जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांच्या नावाचा गैरवापर करून ही फसवणूक करण्यात आली. या संदर्भात सोलापूर जिल्ह्यातील बार्शी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मुळात अ, लाडक्या बहिणींच्या नावानं ही योजना जेव्हा चालते, आमच्या लाडक्या बहिणींना मदत होते. त्या योजनेमध्ये असे अम, अशी लोक जर आली आणि अ, अ, मला नाही वाटत की ते लाडक्या बहिणी अ, या करत असतील, हे क्रियानिष्ठ भाऊ यामध्ये सहभागी असतील. या सगळ्या भावांचा शोध आपण अ, या निमित्तानं घेऊ आणि त्यांच्यावर नक्की कारवाई होईल. मला वाटतं कारवाई झालेली पण आहे आणि आ- असं आढळलं तर नक्की त्याच्यावर कारवाई होईल, गुन्हे दाखल होतील आणि त्याची वसुली होईल.